नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रोहन घुगे IAS यांची पत्रकार संजय कांबळे यांच्या घरी सदिच्छा भेट. ठाणे जिल्हा परिषदेचे डॅशिंग, कर्तव्यनिष्ठ, कार्यतत्पर मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रोहन घुगे सर यांनी पत्रकार संजय कांबळे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत श्री अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन, श्री प्रमोद काळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत आणि अंबरनाथचे गटविकास अधिकारी श्री राठोड आदी अतिवरिष्ठ अधिकारी यांनी भेट दिली. ठाणे जिल्ह्यातील नामांकित पत्रकार म्हणून संजय कांबळे यांचा नावलौकिक आहे. सकारात्मक पत्रकारिता करून प्रसंगी शासनाविरोधात आवाज उठवून त्यांनी अनेकांचे प्रश्न सोडवले आहेत. त्यांच्या नवीन गृहप्रवेशानिमित्त कार्यसम्राट आमदार किसन कथोरे, आमदार कुमार आयलानी, ठाणे जिल्ह्याचे सुपुत्र डॉक्टर रवींद्र शिसवे IPS, तसेच गटविकास अधिकारी संजय भोये, गट शिक्षणाधिकारी डॉक्टर रुपाली खोमणे, बालविकास अधिकारी श्रीमती अर्चना पवार, ACP, DCP, तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम आदी VIP अधिकारी उपस्थित होते. आज ठाणे जिल्हा परिषदेचे डॅशिंग, कर्तबगार, कर्तव्यनिष्ठ मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रोहन घुगे IAS यांनी सदिच्छा भेट दिली. त्यांच्यासोबत श्री अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन, श्री प्रमोद काळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत, तसेच अंबरनाथ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी त्यांचा पत्रकार संजय कांबळे व श्रीमती वनिता कांबळे या उभयतांनी यथोचित सन्मान केला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रोहन घुगे यांच्यासोबत उल्हास नदीच्या जलपर्णी संदर्भात सकारात्मक चर्चा झाली, तर पत्रकार संजय कांबळे यांच्या पत्रकारितेचे CEOनी कौतुक केलं व त्यांचे अभिनंदन केले.